नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांसाठी नाशिक जिल्ह्यामध्ये सरकारकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे आणि तो कोणत्या पत्त्यावर पाठवायचा याबद्दलची पूर्ण माहिती जाणून घेऊ. तर त्याआधी आपल्याला ज्या अर्जाच्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्या तारखांबद्दलची आपण माहिती घेऊ. तर आपल्यासाठी जी पहिली महत्त्वाची तारीख आहे ती आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांसाठी जाहिरात देऊन उमेदवारांचे अर्ज मागवणे, म्हणजे या तारखेपर्यंत आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. तर ती तारीख आहे पाच फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आपण अर्ज सादर करू शकतो. पाच फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांसाठी अर्ज सादर करायचा आहे. आता ज्यांनीही अठरा फेब्रुवारीनंतर अर्ज सादर केला तर तो अर्ज स्वीकारला जाणार नाही, याची या ठिकाणी सगळ्यांनी नोंद घ्यायची. आता प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे याची जी दिनांक आहे ती आहे वीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी. म्हणजे जेही अर्ज उमेदवारांकडून सादर करण्यात आलेले आहेत त्यांचं व्हेरिफिकेशन होऊन प्राथमिक यादी तयार करण्यात येईल. आता त्याची जी दिनांक आहे ती वीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला ही प्राथमिक यादी पाहायला मिळेल. त्याच्यानंतरची महत्त्वाची जी तारीख आहे ती आहे गुणवत्ता यादीस पडताळणी समितीची मान्यता घेणे, म्हणजे ज्यांचंही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून सिलेक्शन झालेलं आहे त्यासाठीची जी मान्यता असते ती मान्यता घेण्याची जी दिनांक आहे ती आहे अठरा फेब्रुवारी ते चार मार्च. आणि त्याच्यानंतर आहे नोटीस बोर्डवरील प्रसिद्ध यादीतील उमेदवाराबद्दल हरकती, आक्षेप आणि तक्रारीनुसार शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करणे. आता ज्यांनाही एखाद्या उमेदवाराबद्दल तक्रार असेल तर त्याच्याबद्दलची जी तक्रार आहे ती तक्रार घेण्यात येईल पाच मार्च ते एकोणावीस मार्चपर्यंत. या दरम्यान आपण आपल्या ज्याही तक्रारी आहेत त्या तक्रारी सादर करू शकतो किंवा नोटीसवर जेही नाव आपल्याला दिसतील त्याच्यामध्ये आपल्याला जर काही गडबड वाटली, आपल्याला काही गोळ वाटला तर आपण तो निदर्शनास आणून देऊ शकतो. त्याची जी तारीख आहे ती आहे पाच मार्च ते एकोणावीस मार्चपर्यंत. आणि जी अंतिम यादी आहे, अंतिम यादीमधील भरावयाच्या पदासाठी गुणानुक्रमानुसार उमेदवाराची निवड करणे व नियुक्ती पत्र निर्गमन करणे म्हणजे सिलेक्शन लेटर पाठवणे, म्हणजे अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर आता ती जी तारीख आहे ती आहे वीस मार्च दोन हजार पंचवीस या रोजी अंतिम यादी जाहीर करण्यात येईल. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांसाठी या अतिशय महत्त्वाच्या तारखा आहेत. आता ज्यांनाही या पदांसाठी अर्ज सादर करायचा असेल त्यांनी या तारखा नोट करून ठेवल्या पाहिजे. आता आपल्याला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांसाठी जर अर्ज सादर करायचा असेल तर तो अर्ज आपण कशा पद्धतीने सादर केला पाहिजे याबद्दलची माहिती आपण आता व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता पहा, अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी अर्जाचा विहित नमुना, आपल्याला या नमुन्याप्रमाणे अर्ज सादर करायचा असेल. आता जेही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी उत्सुक आहेत त्यांनी सायबर कॅफेत जाऊन या अर्जाची प्रिंटआउट काढायची आणि स्वतःच्या हस्ताक्षराने हा अर्ज भरायचा. आता या ठिकाणी जे दिसते उमेदवाराचा पासपोर्ट साईज फोटो आणि त्याच्यानंतर स्वाक्षरी. पहा, जेही इच्छुक उमेदवार आहेत ज्यांना अर्ज भरायचा आहे त्यांनी आपला पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी चिटकवायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या पासपोर्ट साईज फोटोच्या खाली आपल्याला आपलं सिग्नेचरसुद्धा करायचं आहे. आता त्याच्यानंतर मी खाली सही करणार या ठिकाणी उमेदवाराला त्याचं नाव लिहायचं आहे. आता उमेदवार कोणत्या पदासाठी इच्छुक आहे, त्याला अंगणवाडी सेविका हे पद हवं आहे का मदतनीस पद हवं आहे, त्या पदाचं नाव या ठिकाणी उमेदवाराने लिहायचं आहे. त्याच्यानंतर उमेदवाराचे नाव कागदपत्रावरील. आता जेही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत म्हणजे एल सी असेल, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, या डॉक्युमेंटवर तुमचं जेही नाव आहे ते नाव या ठिकाणी उमेदवाराने लिहायचं. त्याच्यानंतर उमेदवार विवाहित आहे का अविवाहित याबद्दलची माहिती या स्पेसमध्ये उमेदवारांनी लिहायची आहे. त्याच्यानंतर विवाहानंतरचे नाव म्हणजे महिलांचं विवाहानंतरचं जे नाव आहे ते नाव या ठिकाणी लिहायचं आहे. आता ही गोष्ट या ठिकाणी व्यवस्थितपणे समजून घ्या. आता ज्या महिलांचे लग्न झालेले आहेत त्यांनी विवाहानंतरचं नाव या ब्लँक स्पेसमध्ये लिहायचं आहे आणि ज्या स्त्रियांचं लग्न झालेलं नाही त्यांनी स्वतःचं संपूर्ण नाव या स्पेसमध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर संपूर्ण पत्ता, आता या ठिकाणी आपल्याला संपूर्ण पत्ता लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर आहे भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर. आता या जागी आपल्याला मोबाईल नंबर लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जन्मतारीख, आता जन्मतारीख जी आपल्या बर्थ सर्टिफिकेटवर आहे तीच जन्मतारीख या ठिकाणी आपल्याला लिहायची आहे. बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा त्याच्यानंतर आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा त्याच्यानंतर एल सी असेल, तीच जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. त्याच्यानंतर आहे जाहिरात प्रसिद्धीचे दिनांकास वय. सध्या त्या उमेदवाराचं वय काय आहे ते वय या ठिकाणी उमेदवाराने लिहायचं आहे. म्हणजे तो उमेदवार किती वर्ष, किती महिने आणि किती दिवसांचा आहे अशा या फॉर्मॅटमध्ये उमेदवाराने त्याच्या वयाबद्दलची माहिती या ठिकाणी लिहायची आहे. आता त्याच्यानंतर आहे मागासवर्गीय आहे का. जर उमेदवार मागासवर्गीय असेल तर त्याने होयवर अशा पद्धतीचं साईन करायचं आहे आणि जर मागासवर्गीय नसेल तर त्याने नाही याच्यावर अशा पद्धतीचं राईटचं साईन करायचं आहे. त्याच्यानंतर आहे असल्यास म्हणजे उमेदवार मागासवर्गीय असल्यास प्रवर्ग व प्रमाणपत्र जोडावे. समजा उमेदवार हा अनुसूचित जातीचा असेल तर त्या जातीचं कास्ट सर्टिफिकेट उमेदवाराला या फॉर्मसोबत जोडायचं आहे. आता समजा अनुसूचित जमाती किंवा इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, आता ज्याही कास्टच्या कॅटेगरीमध्ये उमेदवार येतो त्या कास्टच्या कॅटेगरीच्या पुढे आपल्याला अशा पद्धतीचं राईटचं साईन करून त्याबद्दलचं कास्ट सर्टिफिकेट आपल्या फॉर्मसोबत जोडायचं आहे.
आता उमेदवार ज्याही धर्माचा असेल त्या धर्माची माहिती या ठिकाणी उमेदवाराने लिहायची आहे. आता जात आणि पोटजात, आता उमेदवाराला या ठिकाणी त्याची जात नमूद करायची आहे आणि त्या जातीमध्ये जर पोटजात असेल तर ती पोटजात सुद्धा या ठिकाणी त्याला लिहायची आहे. आता उमेदवार स्थानिक रहिवासी आहे काय? जर तुम्ही स्थानिक रहिवासी असाल म्हणजे तुम्ही जर नाशिकचे रहिवासी असाल आणि नाशिकमध्ये जर तुम्ही अप्लाय करत आहात तर तुम्ही होय या ठिकाणी अशा पद्धतीचं साईन करायचं आहे आणि जर नसाल तर मात्र नाही या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचं राईटचं साईन करावं लागेल. आता उमेदवार विधवा आहे का? जर उमेदवार विधवा असेल तर होय आणि विधवा नसेल तर नाही याबद्दलची माहिती आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. आता अनाथ आहे का? आता काही उमेदवार हे अनाथ असतात, त्याच्यामुळे जर अनाथ असेल उमेदवार तर त्याने होय असं लिहायचं आणि जर अनाथ नसतील तर मात्र या ठिकाणी नाही असं लिहायचं आहे. आता हयात असलेल्या अपत्यांची संख्या, आता या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ही फार महत्त्वाची अट आहे, कारण आपल्याला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांसाठी अर्ज भरताना दोन मुलांची अट बंधनकारक केलेली आहे. ज्यांना दोनपेक्षा जास्त मुलं आहेत अशांना या पदासाठी नियुक्त करण्यात येणार नाही, ही गोष्ट आपण सगळ्यांनी या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. त्याच्यामुळे हयात असलेल्या अपत्यांची संख्या ही आपल्याला खरी खरी संख्या लिहायची आहे. आता हे शैक्षणिक अर्हता, अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी किमान इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. उमेदवाराला त्याच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनची माहिती या ठिकाणी भरायची आहे. आता पहिला आहे इयत्ता बारावी. आता बारावीला उमेदवार कोणत्या वर्षी होता त्याचं उत्तीर्ण वर्ष इथे आपल्याला लिहावं लागेल. त्याच्यानंतर शाळेचे किंवा बोर्डाचे किंवा विद्यापीठाचे नाव लिहावं लागेल. त्याला किती गुण मिळाले याचे टोटल गुण इथे लिहावे लागतील आणि त्याची टक्केवारी, आणि ही टक्केवारी आपल्याला पॉईंटमध्ये लिहायची आहे. म्हणजे एखाद्या उमेदवाराला समजा ऐंशी पॉईंट पन्नास टक्के मार्क पडले तर त्या उमेदवाराने या ठिकाणी ऐंशी पॉईंट पन्नासच लिहायचं आहे, त्याने ऐंशी किंवा एक्क्याऐंशी लिहायचं नाही. म्हणजे आपल्याला पॉईंटमध्ये सुद्धा बरोबर माहिती भरायची आहे. समजा उमेदवार पदवीधर असेल तर पदवीधराचं उत्तीर्ण वर्ष काय आहे, कोणत्या युनिव्हर्सिटीमधून त्याने पदवीधर ही पदवी घेतली, त्याच्यानंतर त्याला पदवीमध्ये म्हणजे ग्रॅज्युएशनला एकूण गुण किती मिळाले आणि ते एकूण गुणांची टक्केवारी किती होती याबद्दलची माहिती त्याला या पदवीधरच्या जागेमध्ये लिहावी लागेल. त्याच्यानंतर पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनबद्दलची माहितीसुद्धा त्याला अशाच पद्धतीने लिहावी लागेल. समजा उमेदवाराने डी एड केलेलं आहे, बी एड केलेलं आहे किंवा संगणक परीक्षा किंवा समकक्ष एखादी परीक्षा दिलेली असेल तर त्यालासुद्धा अशा पद्धतीने माहिती भरावी लागेल. आता ही माहिती प्रत्येक उमेदवाराने स्वतःच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन प्रमाणे भरायची आहे. आता त्याच्यानंतर आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे अनुभव असल्यास अनुभवाचा तपशील. समजा एखाद्या उमेदवाराला आधी सेविका किंवा मदतनीस म्हणून काम करायचा अनुभव असेल तर त्याने त्याबद्दलची माहिती या ठिकाणी भरायची आहे. कोणत्या अंगणवाडीमध्ये तो काम करायचा त्या अंगणवाडीचं नाव आणि त्याच्यानंतर त्या अंगणवाडीचा पत्ता या ठिकाणी भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्या अंगणवाडीमध्ये त्याचं पद कोणतं होतं त्या पदाबद्दलची माहिती या पदाच्या खाली लिहायची आहे. आणि त्याने एकूण किती वर्ष अनुभव घेतला म्हणजे किती वर्ष काम केलं त्याबद्दलची माहिती या ठिकाणी त्याला भरावी लागेल. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे तो आहे अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांची यादी. उमेदवाराने आपल्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनबद्दलची जीही कागदपत्र जोडलेली असतील, त्याच्यानंतर बर्थ सर्टिफिकेट जोडलेलं असेल, अपत्याबद्दलची सगळी माहिती जोडलेली असेल, आता एखादी स्त्री समजा विधवा असेल तर तिच्या ब पतीच्या मृत्यूचं प्रमाणपत्रसुद्धा जोडलेलं असेल, असे जितकेही कागदपत्र उमेदवाराने या अर्जासोबत जोडलेले आहेत त्या सगळ्यांची माहिती उमेदवाराला या ठिकाणी लिहायची आहे. आता अशा पद्धतीने फॉर्म भरून झाल्यानंतर ज्या दिवशी आपण फॉर्म हा जमा करणार आहोत ती तारीख या ठिकाणी दिनांकच्या पुढे लिहायची. त्यानंतर उमेदवाराचे नाव व सही उमेदवाराला या ठिकाणी करावी लागेल. त्याच्यानंतर अजून एक लहानसं प्रमाणपत्र उमेदवाराला भरायचं आहे, ते आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. कारण हे जे पद आहे हे पद जास्तीत जास्त दोन अपत्य असणाऱ्या व्यक्तींसाठी आहे. आता हे प्रमाणपत्र भरताना आधी तर उमेदवाराने स्वतःचं नाव लिहायचं, त्याच्यानंतर या ठिकाणी उमेदवाराने स्वतःच्या वडिलाचं नाव लिहायचं, या ठिकाणी वय आणि या ठिकाणी त्याला आपला पत्ता लिहावा लागेल. तर अशा पद्धतीने हा फॉर्म भरल्यानंतर आता जेही अपत्य आहेत त्या अपत्यांबद्दलची माहिती या ठिकाणी भरायची आहे. म्हणजे अपत्याचे नाव लिहायचं, स्त्री पुरुष म्हणजे मुलगा असेल तर या ठिकाणी पुरुष म्हणून आपण लिहायचं आणि त्याच्यानंतर त्याची जन्मतारीख काय आहे याबद्दलची माहिती या ब्लॉकमध्ये आपल्याला भरायची आहे. आता पहा, या तिसऱ्या पॉईंटमध्ये आपल्याला ही सगळी माहिती दिलेली आहे. हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असेल, म्हणजे दोनपेक्षा जास्त मुलं असतील किंवा भविष्यात दोनपेक्षा अधिक मुले झाल्यास, म्हणजे नोकरी लागल्यानंतर जर तुम्हाला दोनपेक्षा जास्त मुलं झाले तर मानधनी पदासाठी मी अपात्र ठरविण्यास किंवा कमी होण्यास पात्र होईल. म्हणजे असे व्यक्ती ज्यांना भविष्यामध्ये दोनपेक्षा जास्त मुलं झाले त्यांना या नोकरीवरून कमी करण्यात येईल. ही गोष्ट या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यायची आहे. आता ज्या दिवशी आपण आपला फॉर्म भरला ती तारीख आणि त्याच्यानंतर उमेदवाराचे नाव, म्हणजे आधी नाव लिहायचं आणि त्याच्या खाली उमेदवाराने स्वतःची सही करायची. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा पूर्ण अर्ज भरून झाल्यानंतर अर्ज सादर करण्याचा पत्ता आपल्याला या फॉर्ममध्येच दिलेला आहे. त्या पत्त्यावर त्या उमेदवाराने आपला अर्ज पाठवायचा आहे. तुम्ही हा जो अर्ज आहे हा अर्ज पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवण्यापेक्षा स्वतः समक्ष जाऊन जर सादर केला तर ती गोष्ट ही नक्कीच चांगली होईल. कारण बऱ्याचदा असं होते की आपण जेही अर्ज असतात ते जर पोस्टाने पाठवले तर वेळेवर ऑफिसमध्ये अर्ज जात नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही स्वतः जाऊन जर अर्ज सादर केला ऑफिसमध्ये तर ती गोष्ट तुमच्यासाठी फायदेशीरच ठरेल. त्याच्यामुळे हा जो अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे या पत्त्यावर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तुम्ही जर स्वतः जाऊन अर्ज सादर केला तर खूप चांगली गोष्ट आहे आणि जर ते शक्य नसेल तर तुम्ही पोस्टाने अर्ज पाठवू शकता किंवा कुरिअरने पाठवू शकता, तर त्याच्यावर तुम्हाला हा पत्ता लिहावा लागेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या पदासाठी आपल्याला अर्ज कसा भरायचा आणि तो अर्ज कशा पद्धतीने सादर करायचा, त्याच्यानंतर या पदासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, कोणते कोणते प्रतिज्ञापत्र आपल्याला जोडावे लागतात, याबद्दलची सगळी माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आता मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ फायदेशीरसुद्धा ठरला असेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.